नमस्कार, रजियाच्या रसोईमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. इतके दिवस व्हिडिओ टाकले नाहीत, माझी तब्येत थोडी खराब होती, तरीही मी शॉर्ट थोडे थोडे टाकत होते. तुमचा थर्टी फर्स्ट कसा गेला? मी माझ्या फॅमिलीबरोबर थर्टी फर्स्ट खूप छान तरीकेने मनवला. आज मी बनवणार आहे veg handi. लागणारे साहित्य आहे कोथिंबीर, चार ते पाच लसणाच्या कुड्या आहेत, थोडंसं अद्रक आहे, चार ते पाच छोटे कांदे आहेत, टमाटर आहे, मटार, फरसबी, गाजर, शिमला, फ्लावर, पनीर थोडेसे, मगजबी आहे, गरम मसाल्याचे तीन चार तुकडे आहेत, धना पावडर, मीठ, खोबरे, तीळ जिरे मिक्स केलेत, काजू आहे आणि प्लेन तिखट आहे. एका पातेल्यात थोडंसं पाणी गरम करून घे-, घेणार आहे. थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये छोटे छोटे चार ते पाच कांदे आपल्याला टाकायचे आहेत, टमाटर पण टाकायचं आहे त्यामध्ये, अद्रक लसूण टाकूया. गरम मसाल्यामध्ये तीन मिरी आहेत, दोन लवंगा आहेत, दालचिनीचा एक तुकडा आणि एक वेलची, थोडासाच गरम मसाला आहे तो आपण टाकूया. आता सर्व बॉईल करून घ्यायचा आहे. पाणी उकळलेलं आहे, टमाटर आणि कांदा चांगला शिजलेला आहे त्या पाण्यामध्ये. आता आपण हे गाळून घेऊ. हे पाणी तुम्ही फेकू नका, आपल्याला भाजीला कामात येणार आहे. थोडं थंड होऊन देऊ, मग आपण मिक्सरला लावायचं आहे. तोपर्यंत आपण सुका मसाला भाजून घेऊ. कढई गरम करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मगजबी टाकूया. मगजबी आपण चांगल्या तरीकेने भाजून घेऊ. मगजबी भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊ. काजू भाजून घेऊ, काजू पण आपण काढून घेऊ. तिळण जिरे थोडे थोडे भाजून घेऊया. तिळण जिरे भाजून झालेले आहेत, ते पण आपण काढून घेऊ. गॅसवर खोबरं भाजून घेऊया. मसाले वेगवेगळे भाजल्याने चांगले भाजले जातात, एकत्र भाजल्यामुळे जळतात. खोबरे काढून घेऊ आपण. चमचा धना पावडर भाजून घेतलेली होती, ती बारीक करून टाकते ह्याच्यामध्ये आणि मिक्सर लावून घेते. थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊ आपण. थंड झालेला आहे कांदा वगैरे, आता हे मिक्सर लावून घेते मी. प्लेन तिखट थोडं घालू आपण, मीठ पण थोडं घालू, म्हणजे चांगली चव येते. आता मिक्सर लावून घेते. बारीक झालेलं आहे, एकदम बारीक करून घ्या. कढईमध्ये थोडं तेल घालून आपल्याला सगळ्या भाज्या भाजून घ्यायच्या आहेत. फ्लावर टाकते, सर्व पनीर भाजून घेऊ आपण.
चार ते पाच चमचे तेल घालूया. तुम्ही कढईमध्ये पण करू शकताय, माझ्याकडे हंडी होती म्हणून मी हंडीत करते. तेल चांगलं गरम करूया. तेल गरम झालेलं आहे. आता ही कांद्याची टरफलं जी मी काढून घेतलेली होती त्यामध्ये टाकूया. मगाशी जे तिखट मी बाजूला काढून ठेवलेलं होतं ते थोडं घालते. तुम्ही तिखट आवडीनुसार घाला. आता आपल्याला भाज्या टाकायच्या. भाज्या थोड्या हलवून घेऊ. मीठ थोडं टाकते. मगाशी काजूची जी प्युरी केली ती टाकूया आपण. ती चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. मगाशी जी आपण कांदा वगैरे ही प्युरी केली ना ती पण टाकूया. अद्रक लसूण ती टाकून घेऊ आपण. चांगल्या प्रकारे हलवून घेऊया. थोडा वेळ वाफेवर ठेवूया. झालेले आहेत भाज्या वाफलून. आता आपल्याला जे मगाशी मी पाणी बाजूला काढून ठेवलं होतं ते आणि थोडा मसाल्याचं पाणी ते आपण घालूया. चांगल्या प्रकारे शिजून द्यायचं आहे. आता खूप पातळ करू नका, मीडियम करा. पनीर टाकते, हलवून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनिटं चांगली भाजी शिजवून घेऊया. तुम्हाला थोडेसे गोड हवी तर थोडा गूळ किंवा साखर टाकू शकता. आता मी भाजी झाकून ठेवते दहा ते पंधरा मिनिटं. ही भाजी विदाऊट लसूण कांदा पण करू शकता. अशा प्रकारे आपली veg handi तयार झालेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालते थोडीशी आणि टेस्टसाठी थोडंसं आपलं घरचं तूप असेल तर घाला. ही होती व्हेज हंडीची रेसिपी छोटीशी. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.